ठाणे शहरातील भिंवडी, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ तसेच कल्याण, शीळ डायघर परिसरात चैन स्नॅचिंग आणि वाहन चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना कल्याण गुन्हे शाखा युनिट तीन कल्याण यांनी जेरबंद केले आहे. कोळशेवाडी पोलीस ठाणे हद्दीत गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट तीन कल्याण कडून करण्यात येत असताना नमूद गुन्ह्यातील व ठाणे शहरात विविध ठिकाणी केलेल्या जबरी चोरीतील संशयित इसम हे आंबिवली कल्याण परिसरात येणार असल्याची खबर मिळाली होती. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आंबिवली परिसरातील इराणी वस्तीमध्ये सापळा लावून संशयित इसम तौफिक तेजीब हुसेन, मोहम्मद अली उर्फ कालीचरण झेवेरी, अब्बास सल्लू जाफरी, सूरज उर्फ छोटया मनोज सांळूखे अशा चार इसमांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले असून त्यांनी ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात चैन स्नॅचिंगचे चाळीस गुन्हे, मोबाईल चोरीचे चोवीस गुन्हे, वाहन चोरीचे सहा गुन्हे असे एकूण सत्तर गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून एकूण एक्कावन्न तोळे वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन तसेच सहा मोटारसायकली, एक मारुती स्विफ्ट कार असा एकूण पन्नास लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे.
वाडी गुन्हा नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस सदरचा गुन्हा हा गुन्हे शाखेच्या युनिट तीनकडे तपासकामी होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये युनिट तीनचे अधिकारी P I Shinde, A P I Ugalmukhle आणि पी एस I Patil आणि त्यांच्या टीमने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना त्याच्यामध्ये जे अटक आरोपी जे आहेत तौफिक हुसेन, त्याचबरोबर मोहम्मद अली आणि सूरज उर्फ छोट्या साळुंके यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या गुन्ह्याचा अधिक तपास करत असताना सदरचे आरोपी आणि त्यांचा जो सध्या ताब्यात असलेला साथीदार आहे अब्बास जाफरी या सर्वांनी मिळून एकूण सत्तर गुन्हे केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्यामध्ये चेन स्नॅचिंगचे एकूण चाळीस गुन्हे आहेत, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत आणि सहा गुन्हे हे मोटरसायकल किंवा वाहन चोरीचे आहेत. तर असे एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपासामध्ये एकावन्न तोळे पाचशे दहा ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलं आहे आतापर्यंत. त्याचबरोबर चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एकूण सहा वाहने, सहा motorcycle, Maruti Swift Dzire car असा मुद्देमाल एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या तपासामध्ये एकूण जे चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत, सत्तर गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत त्या अनुषंगाने अजून अधिकचा तपास सुरू आहे. अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता त्याच्यामध्ये आहे.
सर, मूळचे आरोपी कुठले आहेत? आरोपीचं बॅकग्राऊंड काय? कारण की काही एक आरोपीचं वय एकोणीसच बावीस.
अ, हे जे मूळ आरोपी जे आहेत हे कल्याण आणि इतर डोंबिवली परिसरातच राहणारे आहेत. काही मूळ जे आहेत ते इतर राज्यातले, कर्नाटकचे पण आहेत. या आरोपींवर इतर काही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे का, त्या अनुषंगाने आपण तपासामध्ये अधिकची माहिती घेत आहोत.
नेमकं सर, हे कशा पद्धतीने गुन्हेगार आहेत आणि सत्तर गुन्हे आपल्या आयुक्तालयात घडत आहेत इतके दिवस?
हे जे मोबाईल स्नॅचिंग आहे किंवा स्नॅचिंग चेन स्नॅचिंग आहे, जे महिला किंवा पुरुष देखील याच्यामध्ये काही विक्टीम आहेत, ते मंगळसूत्र असेल किंवा चेन असतील, सोन्याचे दागिने आहेत, ते आज त्यांना कॉर्नर करून किंवा अज्ञातस्थळी गाठून त्यांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते हिसकावून घेऊन जायचे. त्याचबरोबर जे अ, पायी जात असताना किंवा मोटरसायकलवर जात असताना जे विक्टीम्स आहेत, जे पीडित आहेत, जे मोबाईलवर बोलत असताना त्यांचा मोबाईल खेचून घेऊन जाणे, जबरीने चोरून घेऊन जाणे आणि एक स्विफ्ट डिझायर कार आणि मोटरसायकल त्यांनी ते अ, त्यांच्या इतर बनावट चाव्या असतील किंवा इतर पद्धतीनं ते चोरून नेलेलं आहे.